प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
प्रभाग क्रमांक 2चे शिंदे सेनेचे उमेदवार सुरैया बानो अन्सारी आणि एजाज शेख मेंबर यांच्या प्रचारार्थ मुलतानपुरा भागात कॉर्नर मिटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार नरेंद्र दराडे, रईस मौलवी, रिजवानभाई शेख, दस्तगीर शेख, अशफाक सागर, इब्राहिम मेंबर आदी उपस्थित होते. शहरात दराडे कुटुंबाने शहरातील नागरिकांना नागरी सुविधांबरोबरच शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. एकेकाळी शिक्षणाची सोय नसल्याने मुलामुलींची शैक्षणिक परवड होत होती. ही बाब ओळखून मुलांच्या शिक्षणाची सोय झाली. रिजवानभाई शेख यांचे राजकीय, सामाजिक, आरोग्य क्षेत्रात मोठं योगदान आहे. समाजाशी त्यांची नाळ जोडलेली आहे. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील काम देखील अनमोल आहे. त्यामुळे जनता आज त्यांच्या पाठीशी आहे. तर एजाज मेंबर यांनी देखील हजारो गोरगरिबांची कामे करून जनतेची मने जिंकली आहेत, असे उद्गार रईस मौलवी सर यांनी आपल्या भाषणातून बोलताना काढले. प्रत्येक प्रभागात जनतेचा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिंदे सेनेला पाठिंबा मिळत असून नगराध्यक्षांसह महाविकास आघाडीचे उमेदवार मताधिक्याने निवडून येतील, असा विश्वास माजी नगरसेवक रिजवानभाई शेख यांनी व्यक्त केलाय. माजी आमदार नरेंद्र दराडे यांनी देखील राष्ट्रवादीच्या कार्यशैलीवर आणि कामावर टीका केली. नगराध्यक्षपदासाठी रुपेश दराडे यांच्या रूपाने शिक्षित चेहरा मिळणार आहे आणि प्रभागातील सुरैया बानू अन्सारी अर्थात रिजवान मेंबर आणि एजाज शेख यांना मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन युवा नेते कुणाल दराडे यांनी आपल्या भाषणातून केले. यावेळी प्रभागातील मतदार बांधव मोठ्या संख्येने हजर होते. न्यूज loktantra 18 bureau, Yeola.